आवडीन भावे आवडीन भावे हरिनाम घेती. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. सर्वांना जय हरी. santanche sangati bhais sir किंवा भैस सर संतांचे संगती या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. ठाई हा विषय चाललाय आणि या चॅनलवरती ठाई ठाईच्या चाली, धुमाळी धुमाळीच्या चाली, तसेच वेगवेगळ्या प्रकारचं संगीताविषयीचं शिक्षण त्याच्यावर मी देत असतो. तर ते निश्चितच आपण माझ्या चॅनलवरती आला, प्रथम आपलं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि आज या व्हिडिओमध्ये अतिशय सोपा वारकरी संप्रदायामध्ये नेहमी गायला जाणारा राग मी ठाई चालीमध्ये गातोय. रागाचं नाव आहे पट्टदीप. सोपा आहे राग, एवढं विशेष नाहीये, परंतु तो गायाचा कसा स्वर आहे ए शार्पला, म्हणजे काळी पाच ला स्वर आहे. आणि त्यामध्ये <clears throat> मी अभंग निवडलाय एकनाथ महाराजांचा, आवडीना भावे हरिनाम घेती. तर ऐका चाल व्यवस्थित. <clears throat> आवडीन भावे आवडीन भावे हरिनाम घेती.
आवडी भावे आवडी न भावे हरी नाम घेती. आवडी न भावे तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, नको खेद करू. नको खेद करू. कोणत्या गोष्टीचा नको खेद करू. पती लक्ष्मीचा जाणते से, पती लक्ष्मीचा जाणते से, नको खेद करू. नको खेद करू. कोणत्या गोष्टीचा नको खेद करू. खेद करू. म्हणजे आता ह्या प्रथम आलाप न घेता तरी या चाली म्हणायला शिका तुम्ही.
माझं टार्गेट काय आहे ते पहा की सर्वांना ठाईच्या चाली जी नवीन शिकणारी मुलं आहेत त्या मुलांना आल्या पाहिजे. मग मध्ये आलाप कसे ठेवायचे या चाली मी पुन्हा आलाप घेऊनही म्हणणार आहे. पण मी माझ्या मोठेपणासाठी इथं आलाप घेऊन तुम्हाला उगं अवघडात पाडू इच्छित नाही. सहज साधं सोपं तुम्हाला कीर्तनामध्ये ठाईची चाल म्हणता आली किंवा एखादा पुढं ठाईची चाल म्हणतोय त्याच्या मागं जरी तुम्ही व्यवस्थितरित्या म्हणला तरी सुद्धा मला समाधान आहे बरं का माऊली. माझा फक्त उद्देश एवढा यातून की खेडेगावचे लोक, भजन गाणारे जे लोक आहेत त्यांना कुठे कीर्तनात चाल म्हणायला उभा केलं की त्यांना हे ठाईवरती मागं म्हणता येत नाही. ते आळंदीच्या मुलांनी ठाईची चाल सुरू केली की हे आपलं टाळ ठेवतं बिचारं आणि जागेवर जाऊन बसतं, कारण ह्याला ठाई येत नाही. आणि तो किंवा एका लहान आता जस्ट बिगिनिंग झालेली मुलं, वाईट वाटतं अशा वेळेला. तर आपणाला कोणतं येत नाही असं होता कामा नये, लक्षात ठेवा. कारण का माहित आहे का, इथे सकळाशी येथे आहे अधिकार आणि मला येत नाही म्हणून माघारी जाणं हे काय मला आवडत नाही. म्हणून मी अतिशय ठाईचा ठोका कसा द्यायचा, उतरणी कशी करायची, धरणी कशी करायची, कुठं उतरायचं, कुठल्या मात्रेवर उतरायचं, हे साध्या सोप्या भाषेमध्ये मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये टाळ कसा वाजवायचा, म्हणायचं कसं, हे मी अगोदरच्या 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता आज पट्टदीप रागाची ही ठाईची चाल मी म्हणून दाखवतो. पहिला व्हिडिओ माझा ललित रागामध्ये सहजासहजी, आता सर्वात अवघड राग घेतलाय मी सुरुवातीला, आणि मला सवय अशी आहे लक्षात ठेवा, मी प्रथम अवघड शिकवत असतो आणि नंतर पुढं सोपं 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 सोपं, मग ते आपोआप सोपं होत जातं. तर अशा पद्धतीनं माझं फक्त नवीन या परमार्थामध्ये आलेल्या मुलांना शिकवून काढणं हे काय शास्त्रीय संगीत नाही, ध्यानात आलं का तुमच्या? फक्त कुणीही कसंही गायलं तर टाळ ठेवून खाली बसायचं नाही, त्याच्या मागं तुम्हाला गाता आलं पाहिजे ना, ठाईची चाल तुम्हाला म्हणता आली पाहिजे ना, एवढीच फक्त अंतःकरणामध्ये इच्छा आहे. जे माझ्याजवळ आहे ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. ओके, झालेली सेवा तुम्हा सर्व वारकऱ्यांच्या संतजनांच्या चरणी अर्पण करून सेवेला मी पूर्ण विराम देतो. वारसा भरपूर असावा लागतो पाठीमागचा, लक्षात ठेवा. यामध्ये तुम्ही आलाय, पहिली महत्वाची गोष्ट, तुम्ही अगोदर गाणं शिका, गायला शिका, वाजवायला आपोआप येतं, ध्यानात आलं. हे म्हणायला शिका, मग ह्याच्या मात्रा काय आहे, राग कसे म्हणायचे वगैरे वगैरे तो पुढचा मुद्दा आहे. परंतु प्रथम गायला शिका वेगवेगळ्या प्रकारचे. पुन्हा मी पुढं दादऱ्यामध्ये कसं गायचं ध्यानात आलं का तुमच्या, छकडा कसा गायचा किंवा ठुमरी कशी गायची सगळं सांगणार आहे. पण टप्प्याटप्प्याने प्रॅक्टिस करत जाऊ. आणि प्रॅक्टिस ही अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतो मी, पहाटे झाली पाहिजे. जे नवीन मुलं आहेत त्यांनी रात्री चाल ऐकायची आणि ती मनन करायची मनातल्या मनात. प्रॅक्टिस जेवढी तुम्ही चांगली कराल तेवढा अतिशय तुमचा चांगला फायदा होईल. आणि तुम्हाला यायला लागलं थोडं थोडं की जवळपास कुठं शैक्षणिक संस्था आहेत त्या बघायच्या, तिथं जाऊन हे अगोदरचं मात्र बेसिक आहे हे तुम्हाला बाळांनो येणं फार महत्वाचं आहे. ओके. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.